नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी शंकर नरहरी देशमुख, Prernecha sagar या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं हार्दिक हार्दिक स्वागत. शेतकरी मित्रांनो, आजचा विषय आहे आंब्याला कल्टार देणे. तर आपण आपल्या आंब्याला कल्टार देत आहोत. बघा, अशा पद्धतीनं ही कल्टार.
बरं, ही किती टोपणं टाकायचं अण्णा?
हां, आता आपण या बॅरेलला पूर्ण एक बाटली म्हणजे 1 लिटर कल्टार टाकलं 300 लिटर पाण्यासाठी. आणि अशा पद्धतीनं आपण हे आता झाडाच्या जवळ खड्डा घेऊन वतीत आहोत. तर ही कसं वतताय ते आम्हाला दाखवा.
ती टेम्पो कुठे आहे? अगं ती बट्ट हे कुठं आहे?
तिकडं असेल.
काय आता, चला तिकडे, इकडे या, या इकडे.
तर खूप छान अशी बाग आलेली आहे शेतकरी मित्र, आणि याला कल्टारची गरज आहे. ही माझी स्वतःचीच बाग आहे आणि आता कल्टार आम्ही देत आहोत. कल्टार लवकर देतो म्हणजे 1 जुलै आहे. आता तुम्हाला शंका येत असेल की लवकर कल्टार का देतो, तर मोहराच्या वेळेस आपण मोहर गळू नये म्हणून CPPO आणि GAचा वापर करतो. CPPO आणि GAचा वापर करतो आणि मग त्या CPPOमुळं 15 दिवस माल पक्वतेला उशीर लागतो. पण मित्रांनो, एक दुसरा फायदा असा होतो CPPOचा, आंबेगळ तर थांबतेच थांबते, पण मालाला साईज येते, त्याच्या कातडीला चकाकी येते. त्याच्यामुळं आपण 15 दिवस कल्टार लवकर देत आहोत. तर आजचा एवढाच विषय होता. आज आपण येथेच थांबू. Thank you. तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. Thank you.